तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या महिलेचा विहिरीत आढळला मृतदेह. जालना जिल्ह्यातील खातगाव येथील घटना. जालना जिल्ह्यातील खातगाव येथे एक मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. दोन नोव्हेंबर रोजी खातगाव येथील विवाहित महिला नामे सानिया शेख साजिद हरवल्याची तक्रार चंदनझिरा पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. आज अचानक या महिलेचा मृतदेह खातगाव जालना येथे शेतात असलेल्या विहिरीत पाण्याच्या वर तरंगताना आढळून आला. चंदनझिरा पोलिसांच्या टीमने तात्काळ घटनास्थळी जाऊन महिलेचा मृतदेह स्थानिकांच्या मदतीने पंचायत समक्ष वर काढला. तिचा मृतदेह जालना येथे जिल्हा रुग्णालयात आणला असता त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले.
चंदनझिरा येथे अ, दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग नंबर पंचावन्न ऑब्लिक पंचवीस, त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व एकोणीस वर्ष, राहणार खातगाव शिवार. ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास एच सी बारा सहासष्ट भवरे यांनी केला. अ, दोन दिवस सुमारे हिचा शोध घेतला, परंतु तो मिळून आला नाही. त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शेत शिवारातील विहिरीमध्ये मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. त्या ठिकाणी आमची अ, पोपणी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रेत हे आता पोस्टमॉर्टम करिता सरकारी दवाखान्यात आण- आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत. अ, आता यांच्या मैताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या का म्हणण्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. त्यांनी जर कोणावर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.